शिंदखेडा येथे रज्जाक नगर या ठिकाणी काही समाजकंटकाद्वारे सर्रास गोहत्या व अवैध कत्तलखाने चालविण्यात येत आहेत. त्या ठिकाणी आज दिनांक एकोणवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अंदाजे सात वाजता विश्व हिंदू परिषद बजरंग दल गोरक्षा विभागाद्वारे अवैध कत्तलखान्यात गोहत्या करताना विशिष्ट धर्माच्या समाजकंटकांना पकडण्यात आले. त्याविषयी सदर माहिती लगेच पोलीस स्टेशन शिंदखेडा यांना कळविण्यात आली होती. संबंधित अटक करण्यात आलेल्या आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी, तसेच त्या परिसरात रोहिंग्या मुसलमान असल्याचा संशय आहे व त्यांना शिंदखेडा शहरातून काही ठिकाणी खोटे आधार कार्ड नोंदणी करणे व मुंबई येथून खोटे शिक्के मारून आधार कार्ड बनविण्याचा व्यवसाय सुरू आहे, तरी आपण सदर माहितीची खातरजमा करावी, तसेच रोहिंग्या मुसलमानांची ओळख करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. रज्जाक नगर येथील अवैध गोवंश कत्तलखाने जमीनदोस्त करून गोहत्या कायमस्वरूपी बंद करण्यात यावी. येत्या सात दिवसाच्या आत सदर निवेदनावर कडक अंमलबजावणी व्हावी, अन्यथा सकल हिंदू समाजाच्या वतीने जन आक्रोश आंदोलन करण्यात येईल. त्यावेळेस कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सर्व प्रशासन जबाबदार राहील, असे योगी दत्तनाथ महाराज यांच्या वतीने प्रशासनाचा इशारा देण्यात आला. यावेळी सकल हिंदू समाज शिंदखेडा वतीने संध्याकाळी भगव्या चौकापासून शेकडोच्या संख्येने शिंदखेडा तहसील कार्यालयात धडक दिली. त्यानंतर संबंधित समाजकंटकांवर कडक कारवाई व्हावी असे आशयाचे निवेदन नायब तहसीलदार शारदा बागले यांना देण्यात आले. यावेळी आपल्या भावना शासनात त्वरित पाठवल्या जातील. या प्रसंगी शिंदखेडा पोलीस निरीक्षक दीपक पाटील, पोलीस उपनिरीक्षक विजय ठाकूर, पोलीस कॉन्स्टेबल चेतन माळी यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यादवराव सावंत, शिंदखेडा.
सात दिवसाच्या आत जर त्यांना अटक नाही झाली तर परत हिंदू समाज रस्त्यावर उतरेल. आणि असे अवैधपणे जे जे काही कत्तलखाने शिंदखेडा शहरामध्ये सुरू असतील तर ते सगळे कत्तलखाने शा पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर बंद करावे. जर याच्या पुढे अशी घटना कुठे शिंदखेड्यात निदर्शनात आली तर याचा तीव्रपणे पडसाद हिंदू समाजाच्या वतीने या शिंदखेडा शहरामध्ये उमटेल. पण मी सगळे आता आपल्या हिंदुत्ववादी सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीने आता तपास करणार आहे, तोपर्यंत आपण सुद्धा या शिंदखेडा शहराला कोणतंही गालबोट न लागता शांततेने आपण आपापल्या घरी सगळ्यांनी जायचं आहे. सात दिवसामध्ये पोलीस प्रशासन जे काही नमुने आता चाचणीसाठी नाशिक प्रयोगशाळेला पाठवलेलं आहे त्यानुसार योग्य ती कारवाई पोलीस प्रशासन करेल ही आपण त्यांना विनंती करतोय आणि त्यांनी ती करावी अशी त्यांच्याकडे मागणी करून या ठिकाणी माझं बोलणं मी थांबवतो. फक्त सगळ्यांना एकच विनंती आहे, शहर आपले शहराला कोणतंही गालबोट लागू नये यासाठी सगळ्यांनी शांतता ठेवावी ही सगळ्यांना विनंती आहे. जय श्रीराम.